सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार.
अ, ग, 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 ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे काय मी करू? अरे कुणाला सांगू? अरे देवा रे देवा, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
ए माई, विंचू चावला म्हणजे जुई चावल्याचा भाऊ काय?
ए, तुला विंचू चावला नवा मागे आणि विंचू चावला म्हणजे जुई चावल्याचा भाऊ नवा र, त्याला खरा खुरा विंचू चावलाय र.
अहो माऊली, अहो ते समजा सोडा हो. आधी काय ते इंचवाचं बघा ना. अहो, मला लय येत नव्हता त्याचं.
थांब, थांब, थांब. बघू दे मला. बाबो, याला तर भयंकर विंचू चावलाय. अरे मोठा बी.
माऊली, मोठा म्हणजे?
अरे मोठा म्हणजे लई मोठा.
ए माऊली, लई मोठा म्हणजे?
अगं लई मोठा म्हणजे भयंकर.
माऊली, भयंकर म्हणजे?
अरे भयंकर म्हणजे महाभयंकर.
अहो माऊली, अहो महाभयंकर म्हणजे?
अरे तुमच्या समध्यांचे दात एकसाथ पडल्यावर जेवढ्या वेदना होतील ना तेवढा भयंकर.
अ, ग, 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 अ, ग, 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 ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
अरे काय मी करू? अरे कुणाला सांगू? अरे देवा रे देवा, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
बरं ऐका, कामक्रोध विंचू चावला, तमघाम अंगासी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अहो माऊली, पण हा इंचू आहे तरी कसा?
अरे यो इंचू नवा, ही मनुष्य इंगळी आहे. मनुष्य इंगळी अति दारुण.
दारू ना पुढे दारू दारू पाहिजे.
अरे अरे
माऊली, दरवाजा घातली जाऊ नंतर.
अरे अरे दारुण म्हणजे दारुण नाही रे, दारुण म्हणजे भयंकर.
ओ बाबो.
मनुष्य इंगळी अति दारुण, मग नागा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची.
मनुष्य इंगळी? हे कोणची इंगळी म्हणायची आता?
अगं ही इंगळी फक्त ह्यालाच नवा, समजा जगालाच चावली आहे.
गेम म्हणजे कसं काय?
कसं काय? थांब, तुला बी दाखवते, तुम्हाला बी दाखवते आणि तुम्हाला समजांनाच दाखवते. चल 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 चल.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, मराठी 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 मराठी.
मराठी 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 काय लावलंय हे सारखं सारखं मराठी?
अगं, आपण आपल्या मुलींना ना मराठी शाळेमध्ये टाकू.
ओ प्लीज, मराठी तर तसंही कोणी विचारत नाही. स्कूल पासून कॉर्पोरेट पर्यंत सगळं इंग्लिश कळतं. You know English?
अगं पण
So tell me, what is your education?
Ma'am, I am graduated from Oxford University of Mumbai.
Okay, ठीक आहे. So tell me, what is your education?
Ma'am, I graduated in Vidya Vivah College.
Vidya Vivah? No, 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 no. Marathi is a not corporate language. So you are rejected. You are selected.
Thank you.
Welcome.
चल बाबा, अरे मी पण त्या शाळेत होतो, हाफचड्डी घालतो, वडापाव खायचो. चल.
अहो माऊली, हा तर इंचू लय भयंकर आहे. इथं तर या लोकांना आपल्या माय मराठीलाच नाकारतात आहे.
अरे वाईट नाही याच गोष्टीचं वाटतंय की हिचीच लेकरं हिलाच ना करताय. अरे या माय मराठीला कुठला वृद्धाश्रम बी उरला नाही. काय काय ना हो, भयंकर इकडे.
मामी लय भयंकर आहे.
चल मग पुढची इकडे दाखवतोय. चल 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 चल.
तुझे यार दिल में बजी गिटार, शर्मा आंखों से प्यार दिल में बजी गिटार, सारा कैसा ये नशा रे, आ रहा जीने का मजा रे, अरे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे मैं तो गया रे, दिल भी गया रे.
देखा तो तुझे
आपल्याशी पांगा सरकारी सांगा S Q R P thank you कोणी घ्या कुकिंग काय गुरु.
सो आता मी शाळेतून आले आणि आता मला कॉलेजला जायचंय. सो मी हा मेकअप ट्युटोरियल खोलला आहे. हा ही लॅक्मे क्रीमची फाउंडेशन ही अशी लावायची. ही लॉरियल क्रीमची लिपस्टिक डार्क आहे, तुला लाईट घ्या. हा ही अशी लावा. सो आता पण एवढंच. Thank you.
ए, तुझं काय चाललंय रे? उद्या आपला गणिताचा पेपर आहे ना?
ए आता बस बाबा, एक तर आधीच मला येऊ देत नाही.
मला लाईट पण येत नाही यार.
आई बघ ना, रील्स बनवायला बाहेर पाठवतच नाही.
अरे तुझी आई कशी पाठवणार का? उद्या आपला गणिताचा पेपर आहे तर.
एक आपले हा स्टँडर्ड डोक्यात फेकून मारेल. हा हॅलो, हा हा बोल ना. हा ठीक आहे, ठीक आहे, आलो आलो आलो.
ए
अहो माऊली, हा तर विंचू लय भयंकर आहे. इथे तर हा विंचू या पोरांना चावलाय.
अरे हा पब्लिसिटीचा इश्यू आहे. आधी पोरांना अभ्यासाची गोडी होती, आता पोरांना फक्त पब्लिसिटीचीच गोडी आहे. काय अरे
मार मार ह्याला मार.
अहो माऊली थांबा, ही पब्लिक इंगळी आहे आणि या पोरांना स्वतःलाच चावून घ्यायची आहे.
वय बरोबर. चल तर पुढची इकडे दाखवते. चल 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 चल.
तुमची असावी गावाला तुमच्या मानावी तुम्ही कामच केले, तुम्ही माणूस आले. थांबा रे, मला पहिला वरती चढू द्या. जर तुम्ही आम्हाला निवडून दिला तर आम्ही तुम्हाला देऊ.
काय?
अहो तुम्हाला नोकरी आणि धंदा देऊ. जर तुम्ही आम्हाला निवडून दिला तर आम्ही तुमच्यासाठी खोलू. अहो तुमच्यासाठी शाळा आणि कॉलेज खोलू. जर तुमच्या सर्व आशा तुम्हाला पूर्ण करायच्या असतील ना तर तुम्हाला तुमची योग्य ठिकाणी द्यावी लागतील.
काय
अहो, तुमची मते द्यावी लागतील मते.
अहो एवढे सगळे आश्वासनं देताय की आधी पूर्ण करा आणि मग बोला की.
थांब. चल कोपऱ्यात चल.
काय मी नाही हो, हो मी नाही त्यातला हो.
अरे थांब. अरे एकदा येशील ना परत परत येशील.
अच्छा हे आहे होय. सांगायचं ना हो आधी.
अहो माऊली, ही तर लय भयंकर आहे. अहो इथे तर ही लोक मतदारालाच विकत घेतात आहे.
अरे आधी लोक वस्तू विकत घ्यायची, आता मताचा कार्ड मतदाराला विकत घेतला जात आहे. काय काय ना भयंकर इंगळी.
अहो महाभयंकर आहे.
चला तर मग पुढच्या इंगळीकडे जाऊ. चल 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 चल.
पैसा फेक, टीआरपी फेक, नाचेगी मीडिया पूरी टूले, बर्बादी सारे समाजों की. मुंबई की ना दिल्ली वालों की, मीडिया है पैसे वालों की. मुंबई की ना दिल्ली वालों की, मीडिया है पैसे वालों की.
नमस्कार, नमस्कार.
हो मॅडम, वादळ इथं नवा तो उत्तराखंडला आलंय.
काय पण म्हणा, वादळ पण मस्त आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
Excuse me, exclusive news. Ranveer and Deepika. Oh, sorry. Ranveer and Alia in हगड आहे ना.
मी काय रे?
अहो, म्हणजे आम्हाला हगवण लागली आहे. अरे सगळ्यांचं नाही आहे, कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेताय?
हो मॅडम, अशा बातम्या दाखवण्यापेक्षा ना आमच्या गावात पाण्याची टंचाई आहे, त्याच्या बातम्या दाखवा.
एक्सक्यूज मी, तुमच्या गावातल्या टंचाईमुळे आमचा टीआरपी वाढत नाही. You know, we need a T R P.
ते काय असतं? अहो माऊली, हा तर विंचू लय भयंकर आहे. इथं तर या लोकांना या माणसांपेक्षा यांच्या टीआरपी जास्त गरज आहे.
अरे आधीची माध्यमं बातम्यांच्या मागे धावायची, आताची माध्यमं फक्त टीआरपीच्याच मागे धावतायत. काय भयंकर इंगळी हाय.
अहो लय भयंकर आहे.
चल मग पुण्यात आपल्या गावात जाऊया. चल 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 चल. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार,
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर
तयाला माझा नमस्कार. काय मग बघितलं ना वा कशा होत्या त्या इंगळ्या? हो, इथं तर आपलीच माणसं आपल्याच माय मराठीला विसरली हो.
आणि इथे याच आपल्या माय मराठी लोकांना ती भाषा फक्त मराठी भाषा दिनानिमित्तच आठवते.
मताची शाई फक्त बोटाला नाही, अख्ख्या आयुष्याला लागली आहे.
या पोरांना अभ्यासापेक्षा यांच्या पब्लिसिटीची जास्त गरज आहे.
मीडिया हा फक्त जनतेचा आधारस्तंभ नव्हे, तर टीआरपीचा आधारस्तंभ म्हणून जास्त ओळखला जातो.
होय?
अहो माऊली, पण या इचवाचा काहीतरी उतारा तरी सांगा.
अरे हाय ना, या विचवाला उतारा हाय की. या विंचवाला उतारा, तमगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. हाय ना वा, या विंचवाला उतारा हाय. हो पोरांनो, परकीय भाषा आवर्जून शिका, पण आपल्या माय मराठीला कधी विसरून जाऊ नका हो. फोनचा, सोशल मीडियाचा वापर करा ना हो, पण तो फक्त आणि फक्त चांगल्या कामासाठी करा. राजकारण्यांनो, हो राजकारण करा की हो, पण ते फक्त आणि फक्त समाजकारण म्हणून करा. आपल्या मतांचा वापर योग्य त्या ठिकाणी योग्य ती मते देऊनच करा. आणि हो, जाहिराती, माध्यम हे सगळं रोखणं आपल्या हातात नसतं माहिती आहे हो, पण टीआरपी यो तो असतो ना हो आपल्या हातात. मग नेहमी खऱ्या आणि चांगल्याच बातम्या बघा. काय बा, भेटला ना हो उतारा?
होय माऊली.
भेटला का नाही? भेटला का नाही? चल वा जाऊया.
होय माऊली. माऊली, जाता जाता शब्दांना काय सांगायचं आहे?
सत्व उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली पुण पुण, शांत केली जनार्दने. म्हणजे म्हणजे पालकांनो, आपण आपल्या पालकांचा नेहमी आदर केला पाहिजे हो. सूर्य उगवला, प्रकाश पडला, या सूर्यासम आपले माय बाप गुरु आपल्या.
नेहमीच प्रकाश पाडत असतात, नेहमीच ज्ञान देत असतात हो. पण आपला डोंगर आडवा तर आडवाच. अशा या आडव्या डोंगराला नमस्कार करण्याजोगा काय बी उरत नाही. मग अशा प्रकारे सूर्य सूर्यासम प्रकाश देणाऱ्या गुरुचा आदर करा आणि हा डोंगर कधी आडवा होऊ देऊ नका. कळलं का नाही? कळलं ना हो? कळलं का नाही?
होय माऊली.
चला तर. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.